नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन पॉडकास्ट मध्ये. आपल्यासोबत आहेत वैभव
ब्रॉडकास्ट नाही, पॉडकास्ट.
अहो सर, पॉडकास्टच म्हणले मी आधी, ऐकत जावं कानापुढे ठेवून.
ठीक आहे, माफी असावी, क्षमा असावी, क्षमा असावी.
हा, तर
अ, वैभव देशमुख सर, तुमचंही स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये.
Thank you so much.
हा, तर मंडळी, अ, आपण अ, गेल्या पोस्ट पॉडकास्ट मध्ये बोललो होतो, पण वैभव सरांना थोडीशी अर्जंट रिक्वायरमेंट होती संडासची.
हां, संडास. अच्छा, संडासचं नाव घेऊ नका, आता मला जायला लागलं. कारण ते नाव घेतलं ना लगेच येतं मला नाही का, कॉल येतो.
अ, शांत बसा सर, सर शांत बसा, कॉल नका येऊ देऊ तुमचा.
हं.
तर मंडळी, आता काही डिस्टर्ब होणार नाही याची गॅरंटी द्या सर, नाहीतर आम्हाला खूप मोठं ठीक आहे, ओके.
नाही, मी आताच करून आलोय. खाली करून आलोय टँकर.
मंडळी खूप घाण बोलताय वैभव सर. ठीक आहे, आपण विषयावर येऊयात.
तर सर, मी तुम्हाला विचारू इच्छिते, मी तुम्हाला आधी खूप प्रश्न विचारले, पण मी आता थोडस पर्सनल प्रश्न विचारणार आहे.
हं. इच्छा, इच्छा. हां, हां.
शाळेसंबंधित आहेत, पण अ, शाळेचे थोडेसे पर्सनल प्रश्न आहेत.
हं, ठीक आहे.
तर वैभव सर, तुम्ही शाळेमध्ये असताना कधी चोरी केली का?
खूप छान प्रश्न विचारला आहे मॅडम. हा मला मनापासून प्रश्न आवडलेला आहे. मला खरंच खूप छान.
हा तुम्हाला रोजचा प्रश्न आवडतो, तुम्ही सांगितलं मला.
जितकी तारीफ करावी तितकी कमी, कारण हा निर्लज्ज सवाल तुम्ही विचारलात. जर लहान लेकरं बघत असतील आपला व्हिडिओ तर काय त्यांच्यावर असर होईल?
सर, त्यांना समजून पण सांगू शकता तुम्ही, मला निर्लज्ज कसं म्हणलात?
पण ठीक आहे, मला आवडेल. क्षमा असावी, क्षमा असावी. तर मला आवडेल तुम्हाला सांगायला, की चोरीचा मामला हळू-हळू बोंबला, ठीक आहे.
ठीक आहे, सांगा. हा.
त्यामुळे हळू-हळू बोंबलू आपण. तर लहानपणी आम्ही शाळेमध्ये चोरी केली. आता मला सांगा, तुम्ही पण सांगा, कोणतं लहान मुलं असेल असं अ, की ज्याला चोरी करायला आवडत नसेल किंवा चोरी म्हणजे मोठ्या-मोठ्या गोष्टी नाही, छोट्या-छोट्या गोष्टींची, ठीक आहे. असतील काही-काही मोठ्या बापाची अवलाद, त्यांना चोरी जमत नाही. चोरी काय असते हे पण त्यांना माहीत नाही. मोठ्या लेकरांची जी मोठ्या पैशावाल्यांची जी मुलं असतात.
हा, ते ते आपले मिडल क्लास फॅमिलीचा विषय चाललेला आहे.
हां, ठीक आहे. तर लहान मुलं अशी असतात ना, चंचल असतात खूप. जर एखाद्याच्या हातामध्ये काही वस्तू दिसली, असं वाटतं त्यांच्या मनामध्ये, की ही वस्तू मला पाहिजे.
हा.
तर ते आपल्या आई-वडिलांकडे हट्ट पकड धरतात, की मला ही वस्तू द्या किंवा काही-काही अं, हट्ट पण नाहीत करत, डायरेक्ट चोरून घेतात. तर आई-वडिलांनी जर नाही दिली ती वस्तू.
<laughs> तुम्ही कोणत्या कॅटेगरी मधले होतात?
हां, मी सांगतो ना. आता समजा जर आता मी एखादा मी माझ्या आई-वडिलांकडे एक हट्ट केला, की मला ही वस्तू पाहिजे. आई-वडील तर माझे देतच नव्हते. ती तर लय खोडील होते.
अहो, पण तुम्ही हट्ट पण करत होतात का डायरेक्ट चोरी करत होतात?
ऐका ना, ऐकून घेती का नाही काय फाल <chuckles> ठीक आहे.
हा, बोल, सॉरी.
तर मी हट्ट करायचो. आई-वडील मला कोणतीच गोष्ट घे गोष्ट गोष्ट घेऊन देत नव्हते तर ठीक आहे.
बापरे, तुमचे आई वडील असं का करत होते तुमच्याशी?
अ, ते माहीत नाही मला, तुम्ही तिथं त्यांना जाऊन विचारा, आता मला नका विचारू, ठीक आहे. आता मी काय सांगू ते ऐका गपचूप.
ठीक आहे.
तर अ, तर मला माहिती माझे आई-वडील नाही घेऊन देणार, तर मी एखाद्या लेकराच्या हातामध्ये ती वस्तू बघितली, आता पेन बघितला आणि आमच्या वर्गात चांगले म्हणजे मोठ्या-मोठ्या ले लेकरांची मुलं होती, ठीक आहे. तर त्यांच्या म्हणजे एक पेन त्याला अशी चौकोन चार टोकं, एकात निळा रंग, एकात काळा, एकात पिवळा, एकात कुठं संडासचा पिवळा, अशी कलर यायची.
बापरे, हा तो चार तोंडी पेन.
असे कलर. हो, तर एक तोंड दाबलं की एका कलर, दुसरं तोंड दाबलं की दुसरं, अशी पेन. मग मला "अरे मस्त पेन आहे रे." मग मला माहिती आहे आई-वडिलांकडे बोललं, आई-वडील तर घेऊनच नाही देणार आपल्याला. मग माझं काय काम?
पाच रुपयाच्या पेनसाठी.
तर आम्ही काय, माझा एक मित्र होता, ठीक आहे.
अ, नाव नाही घेणार, हा रिअल इन्सिडन्स आहे.
हां.
तो आम्ही दोघं मिळून चोरी करायचो. कशी करायचो? लघवीची सुट्टी झाली का नाही, सगळी गेली का नाही आतमध्ये बाहेर, तर आम्ही काय मी काय करायचो माहिती आहे का? म्हणजे आमच्या दोघांना माहिती आहे, आमच्या जी पोरं होती ना वर्गातली, ती तर एकदम भिकारचोट होती.
हां, हां.
म्हणजे त्यांच्याकडे काही होतच नव्हतं. पेन, एक पेन, एक पेटी, एक पेन्सिल, एक प- पाटी, एक पेन, एक एक, एक एक असायचं.
समजलं, समजलं. या, या, या.
तर आमच्या वर्गातल्या पोरी जी होत्या का नाही, लय काय काय आणायच्या. एक वेगळं खोडरबर रंगाचं, त्याचा वास यायचा, सुगंध यायचा, पेन पेनाचा सुगंध यायचा.
बापरे!
मग अशा गोष्टी चोरी हो, अशा गोष्टी चोरी करायला आम्हाला खूप छंद, खूप प्रसन्नता वाटायची.
पोरींकडे असं कलेक्शन असतंच. माझ्याकडे पण होतं.
मग अशा गोष्टी आम्ही चोरी केलेल्या आहेत.
अच्छा.
पण कसं पोरींच्या चोरी करायचो आम्ही लघवीच्या सुट्टीत, मग ती नंतर शाळा भरायची वगैरे.
पण पण अ, तिथं दप्तरची चेकिंग होते ना वर्गामध्ये.
हो, हो. चेकिंग व्हायची. चोरी झाली होता बघा. पोरी लय बोंबलायच्या. "आबाबाबाबाबा सर माझा पेन चोरीला गेला, सर वही गेली, सर पट्टी गेली, सर ही गेली." आम्ही काय करायचो, आम्हाला माहिती बोंबल बोंबलणार ही सरांपाशी.
हां, हां.
आम्ही चोरी करायचो आणि खिडकीतनं बाहेर फेकून द्यायचो. ठीक आहे. आणि खिडकीतनं बाहेर हळूच जायचं. मग तिथून घ्यायचं एक म्हणजे मी फेकून देणार, फेकून नाही देणार, हळूच हातामध्ये द्यायचं.
हं.
एक जण बाहेर असायचा.
हां, हां, हां.
मग तो बंदोबस्त मातीखाली लावणार नाही का, वस्तू ती मातीखाली ठेवणार.
बापरे! म्हणजे तुम्ही चोरी करून मातीखाली लपवून ठेवत होतात.
हो, हो.
म्हणजे वर्गामध्ये तुम्ही ठेवत नव्हता हे.
नाही, अजिबात नाही.
बापरे! कधी चोरी पकडली का नाही मग?
कधी-कधी ठेवायचाच वर्गामध्ये जर टाईम नाही भेटला आम्हाला बाहेर जायला, तर कसं करायचं एखादा पेन घेतलं तर मग ती खाऊच्या डब्यामध्ये, जेवणाच्या डब्यामध्ये ठेवायचं. अर्धी वगैरे चपाती अशी शिल्लक ठेवायची.
कधी तुमची चोरी पकडली का?
पकड नाही, नाही, अजिबात नाही. काय पकडायचा संबंध?
बापरे! वैभव देशमुख सर तुम्हाला मी मानलं.
आम्ही नाही. पूर्ण प्लॅनिंग पूर्ण प्लॅनिंग असायची आमची चोरीची.
तुम्हाला मी मानलं.
हो, हो.
बापरे! खूप सुंदर, खूप सुंदर.
Thank you so मच.
खूप मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारते.
धन्यवाद.
तुम्ही शाळेतून कधी पळून गेलात का?
हो. खूप वेळा मॅडम, खूप वेळा. कारण अ, असं असायचं की आम्ही अभ्यास नाही करून यायचा, गृहपाठ, वर्गपाठ असायचं ते कधी करून नाही यायचं.
पण तुम्ही कधी करत होतात का?
करत होतो. असं पळून जायचो आम्ही. काय करायचो माहिती आहे का? एखादा पुढचा तास असेल ह्या शिक्षकाचा, तर त्या शिक्षकाचा अभ्यास नसेल झाला, तर आम्ही कसं करायचो, दप्तर एकदम असं पोटाला लावायचं किंवा आतमध्ये घालायचं काय, नाहीतर मग नाहीतर मग खिडकी हो.
हां. बापरे! पोटामध्ये दप्तर?
अ, पाठीवर अडकल्यावर कोणतरी विचारणार कुठं चालला? सर वगैरे विचारतील ना, कुठे चालला वैभव वगैरे.
हां, हां, हां.
तर मी काय करायचो मग, नाहीतर मग खिडकीतून दप्तर द्यायचं एक जणाला बाहेर उभारून, मागून आणि मग आपण जायचं गेटमधनं आणि दप्तर असायचं मागं, मग ती
बा हां. तुम्ही कधी खिडक्या तोडल्या का?
खिडक्या नाही तोडलेल्या, नाही. आम्ही एवढं कमकुवत असं असं होतं आम्ही खिडक्या आम्हीच तुटतो खिडकीच्या ऐवजी.
म्हणजे खिडकीतून कधी बाहेर उडी मारून गेले नाहीत का?
खिडक्याची वेज काय एवढी छोटी असणार माय डोकं आहे का नाही गं तुला कसले प्रश्न विचारशील काय?
<chuckles> सर तुम्ही एवढे अ, काय-काय अ, कारनामे केलेले आहेत, काय सांगता येत नाही तुमचं.
<chuckles>
तर सर मी तुम्हाला नेक्स्ट क्वेशन विचारते.
हं.
कधी तुम्हाला शाळेत असताना संडास लागली का?
आता कसं आहे माहिती आहे का?
<chuckles>
असले छान-छान प्रश्न विचारायला लागलात तुम्ही. त्याच्यामुळे ना माझ्या मनामध्ये इतकी तुमचा आदर वाढलाय ना, एवढे छान प्रश्न विचारता तुम्ही. खरंच आदर वाढलाय माहिती का?
Thank you sir, thank you.
हां, आयुष्यमान भव. <chuckles> तर ठीक आहे.
मी तुमच्या पाया नाही पडले.
Thank you बोलला तेच होते.
Thank you आणि पाया पडण्यात फरक आहे.
तर स संडास लागण्याचं कारण कसलं माहिती आहे का? आम्ही लेकरं होतो, आम्हाला काय माहिती कधी लागणार वगैरे नाही का?
हां, हां.
लागलेली संडास खूप वेळेस लागलेली आहे. पण आम्ही तेव्हा काय करायचो माहिती आहे का? जर लागली की नाही संडास, लिंबाच्या झाडाला वाकडं दाखवायचो पुन्हा असं <chuckles>
बापरे!
मग ती अफवा होती ॲक्चुअली शाळेत, की लिंबाच्या झाडात असं असं वाकडं दाखवलं की नाही, मग ती संडास गायब होती आणि असं पोटाला दाबायचं असं. असं. <chuckles>
खरंच.
हे खरं आहे माहिती आहे का?
हो.
आणि
ठीक आहे, कंटिन्यू करा तुम्ही.
आणि असं म्हणजे अफवा असतात ना का, ती लेकरं म्हणली का नाही असं-असं कर, लय आम्ही करायचो नाही का.
हां, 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 हां.
आणि आमच्या शाळेत काही बाथरूम नव्हती, होती पण ती शोसाठी. आतमध्ये गेल्यावर ती बाथरूम आहे का अं, काय वेगळं.
सुंदर असेल ना बाथरूम म्हणजे?
छी, छी, छी! पागल-बिगल झाली का काय बाई तू?
<laughs>
ती सुंदर कधी कधी पागल येडं.
म्हणजे सर तुम्ही म्हणताय की बाथरूम होती पण उघडी नव्हती. मग झाकून ठेवलेले बाथरूम कसे?
म्हणजे आता आता तुम्ही कोणी तिथे संडास क्लीन फ्लशच नाही करणार.
ओ बापरे! बापरे!
फ्लशच नाही. मग ते असंच छी, तुम्ही काय घाण विषय काढता यार.
बापरे!
आणि आणि ना आणि आम्ही मग आम्ही काय करायचो, कंट्रोल करायचो, कंट्रोल. आणि कधी अ, ज- होईना का नाही कंट्रोल, मग जायचं पळून. मग कुठेतरी लाईक घरी जायचं कुठं, असं व्हायचं.
हां, समजलं सर, समजलं सर. तुमचे कारनामे समजले, पण हे लिंबाच्या झाडाला वाकडं दाखवायचं. I like it sir.
Thank you so much.
Okay sir. तर सर तुम्ही कधी चाड्या लावालावी केली का?
खूप, खूप. आम्ही विद्यार्थ्यांनी चाड्या नाही लावल्या, पण मी शिक्षकांमध्ये खूप चाड्या लावल्यात बघा, खूप.
<laughs> म्हणजे छोटी गोष्ट नाही केली तुम्ही, मोठी गोष्ट केली.
कारण हगवणे मॅडम. हो, हो. आम्ही मोठ्याच गोष्टी केल्यात.
हो.
हां, तुमच्यासारखे पॉडकास्ट-बिडकास्ट आम्ही नाही केला. डायरेक्ट मी चाड्या कशा चाड्या लावल्या होत्या?
म्हणजे डायरेक्ट अ, पेटून दिलं सगळं?
हो, हो. डायरेक्ट पेटवून दिलं. कसं लावतो मग एक्सप्लेनेशन करतो, ठीक आहे.
बाप
तर आता चाड्या म्हणजे कसं असतं माहिती आहे का? आता कोणी आता मी अ, गोलीगत म्हणजे गोडीत विचारणार विद्यार्थ्यांना, अभ्यास केला का? नाही, नाही.
हां.
मग मी करणार अभ्यास फटाफट आणि माझ्या अ, बॅगेमध्ये एक छडी असणार, एक चांगला फोक असणार नाही का मस्त.
हां, हां, हां.
आणि लगेच त्या दिवशी म्हणणार, "मॅडम तुम्ही गृहपाठ दिलता, धरा छडी."
बापरे!
सगळ्या विद्यार्थ्यांना असं झपकवलं आहे मी मॅडमकडून, लई झपकवलं आहे.
म्हणजे तुम्ही खूपच चालाख होता ना?
आणि इतका आनंद भेटला मला. आणि त्या दिवशी माझा अभ्यास नसेल झालेला तेव्हा छडी असायची माझ्याकडे.
पण
द्यायची नाही. मॅडम छडीच नाही म्हणायचं.
बापरे! वैभव सर तुम्ही खूपच करामती होता.
हो, हो.
तुमची शाळाच खूप करामती होती. काही झेडपी मध्ये होतात का तुम्ही?
अ, खूप. झेडपीच्या शाळेमध्ये. आम्ही कुठलं प्रायव्हेटमध्ये का कुठं अंबानीच्या अवलादीला हे
तरच म्हणलं तुम्हाला एवढी सवलत कोणी दिली काय माहिती.
झेडपीच्या शाळेमध्ये.
तर सर तुम्हाला कसं वाटलं आमच्या पॉडकास्टमध्ये?
तुमच्या पॉडकास्टमध्ये येऊन मला जांभळ्या यायला लागल्यात बघा खरं.
झोपायचं का? गेल्या वेळेस संडास आली यावेळेस झोपा तुम्ही.
नाही हो, तसं काही नाही. संडासला गेलो तुम्ही त्या दिवशी त्या त्यावेळेस. पण ह्या वेळेस मी आता करून आलो. आता कसं जाईल बरं?
बरं ठीक आहे. तर तुम्ही काय आम्हाला आमच्या पब्लिकला काही सांगू शकता संडास केले?
आता हा पॉडकास्ट इथंच खतम करू. आणि जर तुम जर ही वो अ, मतलब काय तुम्ही रिलेट वगैरे काय करताय का तुमच्या शाळेत पण तुमच्या लाईफमध्ये पण अशा गोष्टी काही घडल्या आहेत का? आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आम्हाला कमेंट वाचायला खूप आवडतील.
आवडेल.
आणि हा व्हिडिओ कॉमेडी कंटेंट आहे, तरी कोणी याला सीरियस घेऊ नये.
चला.
आम्ही शिक्षकांची खूप अ, आदर करतो, कारण जे काही आम्ही आज आहे ते त्यांच्यामुळेच आहात. सो आम्ही हा कॉमेडी कंटेंट आहे हसण्यासाठी बनवलाय, एंटरटेन करण्यासाठी बनवलाय. कोणी सीरियस नका घेऊ.
तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.